नमस्कार, आज आपण या रेसिपीमध्ये ओल्या नारळाची चटणी बघणार आहोत. तर ही रेसिपी बघा अगदी करायला सोपी आहे, कमी वेळात सुद्धा होते आणि म्हणाल तर अगदी अप्रतिम चवीची तयार होते. त्यासाठी बघा जास्त वेळ न घालवता थोडीशी वेगळ्या चवीची आहे, एकदा तुम्ही करून बघितली तर तुम्ही हरवेळी या पद्धतीनंच बनवून खाणार ही मी तुम्हाला गॅरंटी देते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे बघा ओला नारळ फोडून घेतलेला आहे आणि आता तुम्ही बघितलं पाणीसुद्धा हे खूप टेस्टी लागतं बरं का. तर हे पाणीसुद्धा मी माझ्या यशसाठी प्यायला ठेवते, साईडला गाळून त्याला नंतर देते. त्यामध्ये कसं हे नारळ फोडल्यानंतर थोडासा कचरा वगैरे येतो, तर ते पाणी त्याला प्यायला देते. आणि हा नारळ जो आहे बघा आता त्याच्या कवचामधून सगळं खोबरं काढून घेतलेलं आहे आणि या पद्धतीने एक वेळा स्वच्छ धुवून घेते खोबरं, म्हणजे ते काय नारळाचं जे कस केसर वगैरे असतं ते लागलेले असतात. त्याचे छान असे स्लाइससुद्धा करून घेऊया. पण त्या अगोदर बघा मिक्सरच्या भांड्यामध्ये मी इथे फुटाण्याची डाळ घेतलेली आहे आणि दोनच चमचे फुटाण्याची डाळ आपल्याला इथे छान अशी अगदी बारीक वाटून घ्यायची आहे. बघा इथे वाटूनसुद्धा घेतलेली आहे. त्याच्यानंतर आता आपल्याला पुढची तयारी करायची आहे. तर बघा चटणी बनवण्यासाठी मेन आपला पदार्थ असणार असणार आहे तो म्हणजे खोबरं लागणार आहे आपल्याला. तर हे खोबरंच आता इथे बघा या पद्धतीने अगदी बारीक बारीक काप करून घ्यायचे आहेत आणि म्हणजे पटकन असे छान असे हे वाटले सुद्धा जातात. एकदम अशी फाईन पेस्ट झाली तरीही चालेल किंवा थोडंसं असं जाडसर राहिलं तरीही चालेल. तर आता बघा एक अर्ध खो अर्धी खोबऱ्याची वाटी किसू हे करून घेतलेली आहे, कट करून छान असे स्लाइस करून पातळ पातळ. त्याच्यानंतर बघा त्याच्यामध्ये एक ते दीड इंच आलं घातलेलं आहे आणि मोजून सहा ते सात लसूण पाकळ्या घातलेत. लसूण पाकळ्या तुम्ही कमीच घाला. त्याच्यानंतर मिरची घातलेली आहे, तीन ते चार मिरची घातलेत. तुम्हाला आवडीनुसार तुम्ही मिरच्यासुद्धा इथे कमी जास्त करू शकता. कोथिंबीर घालून छान अशी बघा एक वेळा फिरवून घेतलेलं आहे, वाटून घेतलेलं आहे. आणि त्याच्यानंतरच आता तुम्ही बघितलं एक वेळा फिरवून पाणी घातलेलं आहे. पाणी घालून छान अशी आता इथे तुम्ही बघू शकता स्मूथ अशी पेस्ट तयार झालेली आहे. याच्यामध्येच बघा आपण जी पहिल्या वाटून घेतलेली फुटाण्याची डाळ होती त्याची पावडर बनवली होती, तर ती सुद्धा यामध्येच घालून घ्यायची. आणि ह्याच्यामध्ये बघा मी ताजं घरामध्ये जे दु दही लावते तर त्याच्यातीलच एक चमचा दही मी आता ह्याच्यामध्ये घातलेला आहे चटणीमध्ये आणि परत एक वेळा छान अशी फिरवून घेतलेली आहे. इथे तुम्ही बघू शकता कोथिंबीर घातले त्याच्यामुळे चटणीला कलरसुद्धा खूप छान आलेला आहे. आणि या पद्धतीने तुम्ही चटणी केली, जरासं कसं करायचं, लसूण तेवढा आहे ना थोडासा कमीच जरा वापरायचा, जास्त घालायचा नाही. क्वांट म्हणजे बाकीच्या सगळ्या क्वांटिटी तुम्ही वाढवल्या तरीही चालेल, पण लसूण आणि आलं ह्याचं प्रमाण जेव्हा बरोबर असतं तेव्हाच चटणी चवीला छान लागते बरं का. इथे तर दही चमचाभर घातलेलं आहे.
आता कधी कधी काय होतं, फ्रीज नसेल तर ही चटणी वरतीच राहते, तर त्यावेळी काय करायचं, तुम्ही दही नाही घातलं तरीही चालेल. पण जेव्हा आपल्याकडे फ्रीज असतो, आपण राहिली तरी चटणी फ्रीजमध्ये ठेवू शकतो. तर त्यावेळी काय करायचं, आपल्या चटणीमध्ये थोडंसं एक चमचा दही घातलं की अजून छान चवीला होते. यासाठी मी इथे चमचाभर दहीसुद्धा घातलेलं आहे बघा. जर तुम्हाला पटकन संपवायची असेल आणि आपण तेवढ्याच प्रमाणामध्ये केलेली असेल तेव्हा तुम्ही अवश्य घालू शकता. पण जेव्हा कधी कधी चटणी जास्त होते आणि मग त्यावेळी असं होतं की आपल्याला ती ठेवावी लागते, मग फ्रीज नसेल वगैरे तर ती खराब होऊन जाते वरती राहून, तर त्यावेळी तुम्ही दही नाही घातलं तरीही चालेल. आता बघा पुढची फोडणी करून घेऊया. त्यासाठी बघा तडका पॅनमध्ये मी इथे दोन चमचे पोह्याचे तेल घातलेलं आहे. त्याच्यामध्ये छान अशी मोहरी फुटली, तडतडली की त्याच्यानंतर कढीपत्ता घालणार आहे आपण. खूप छान अशी ओली हिरवीगार पानं घ्यायची कढीपत्त्याची, ती त्याच्यामध्ये घातलेली आहेत. गॅस बंद करून दिलेला आहे आणि त्याच्यानंतरच बघा इथे पाव चमचा हिंग घातलेला आहे. या पद्धतीनंच तुम्ही हा तडका बघा, छान असा हा तडका आपल्याला आता या चटणीवरती ओतून घ्यायचा आहे. आता तुम्ही बघू शकता, आप इथे तुम्हाला थोडीशी हळद पावडर घालायची असेल तरीही घालू शकता, पण हळद पावडर न घालता सुद्धा तुम्ही इथे बघू शकता चटणीला आपला कलर काय सुंदर आलेला आहे. या पद्धतीनं नक्की बनवून बघा, तुम्हाला आवडेल याची मला गॅरंटी आहे. आजची रेसिपी तुम्हाला थोडी जरी आवडली असेल तर मनापासून एक लाईक करा, कमेंटसुद्धा करा छान अशी. आणि नंतर मी तुम्हाला सांगते, चॅनलवरती आपल्या नवीन असेल, अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबसुद्धा करून घ्या. आणि ही चटणी तुम्ही इडली, डोसा, मेदुवडा कशासोबतही खाऊ शकता आणि या पद्धतीने नक्की बनवून बघा, तुम्हाला पक्का आवडणार याची मला गॅरंटी आहे. चला तर मग व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद. नंतर भेटूया अशाच पुढच्या छान रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.